नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील लाखो शेतकऱ्यांना वर्ष दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या अतिवृष्टी अनुदानाचे पैसे के वाय सी प्रक्रिया पूर्ण करून वितरित केले जात आहे. असे असले तरी शेतकरी यांची के वाय सी प्रक्रिया पूर्ण होऊन देखील शेतकरी यांच्या बँक खात्यामध्ये हे अनुदान अद्यापपर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांचे जमा झालेले नाही. काही शेतकऱ्यांना के वाय सी केल्यानंतर अनुदानाचे पैसे जमा करण्यात आले, परंतु असे अनेक शेतकरी राज्यातील आहे की ज्यांना वर्ष दोन हजार तेवीसच्या अतिवृष्टी अनुदानाची के वाय सी प्रक्रिया तर त्यांनी पूर्ण केली, परंतु त्यांच्या अनुदानाचे पैसे अद्यापपर्यंत त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले नाही. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी आपले अनुदानाचे पैसे जमा झाले किंवा नाही हे कसे चेक करायचे याबाबतच माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, पूर्वी ज्यावेळेस अतिवृष्टी अनुदानाची के वाय सी प्रक्रिया पूर्ण झाली त्यावेळेस शेतकऱ्याचे पैसे कशा पद्धतीने जमा होत आहे याबाबतचा स्टेटस पाहण्यासाठी कुठल्याही प्रकारची सुविधा शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली नव्हती. परंतु आता अतिवृष्टी अनुदानाचे पैसे जमा झाले की नाही हे पाहण्यासाठी व्ही के नंबर टाकून तुम्ही उपलब्ध करून दिलेल्या वेबसाईटवरून किंवा लिंकवरून तुमचं अनुदानाचं स्टेटस चेक करू शकता. तर हेच स्टेटस कशा पद्धतीने चेक करायचं, अतिवृष्टी अनुदान मिळाले की नाही हे कसं पाहायचं, हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सर्वात प्रथम या लिंकवर तुम्हाला या ठिकाणी यायचं आहे. ही लिंक तुम्हाला चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मिळून जाईल. लिंक ओपन केल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकता इंटर व्ही के नंबर टाका म्हणून सांगितले जात आहे. शेतकरी मित्रांनो, जो काही तुमचा अतिवृष्टी अनुदान दोन हजार तेवीसचा चोवीस अंकाचा मोठा व्ही के नंबर असतो तो या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. हा नंबर तुमच्याकडे उपलब्ध नसल्यास तुम्ही तलाठी कार्यालयातून तो घेऊ शकता. तलाठी कार्यालयामध्ये व्ही के नंबरच्या याद्या लावलेल्या असतात. तलाठी कार्यालयामध्ये जर आपल्याला नंबर उपलब्ध झाला नाही तर आपण आपल्या तहसील कार्यालयातून देखील हा व्ही के नंबर उपलब्ध करून घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, व्ही के नंबर टाकल्यानंतर जर तुमचा स्टेटस या ठिकाणी के वाय सी कंप्लीट असा दाखवत असेल तर समजून घ्यायचे की शेतकऱ्याची के वाय सी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे व अनुदानाचे पैसे मात्र अद्यापपर्यंत त्याच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेले नाही, म्हणजेच तुमची प्रक्रिया चालू आहे असं तुम्ही ग्राह्य धरू शकता. आणि जर आपल्या अनुदानाचे पैसे बँक खात्यामध्ये जमा झाले असेल तर त्या शेतकऱ्याचं नाव, त्यानंतर त्याच्या अनुदानाची रक्कम या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. ज्या शेतकऱ्याचं नाव, अनुदानाची रक्कम या ठिकाणी दिसते, समजून घ्यायचं त्या शेतकऱ्याने आपल्या अनुदानाचे पैसे त्या संबंधित बँक खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो, वर्ष दोन हजार तेवीसच्या अतिवृष्टी अनुदानाचं स्टेटस तुम्ही अशा पद्धतीने पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, नेहमीच आपण उपयुक्त माहितीसह या ठिकाणी येत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. शेतकरी मित्रांनो, दोन हजार तेवीस या वर्षाचा अतिवृष्टी अनुदानापासून अजूनही राज्यातील लाखो शेतकरी प्रलंबित आहे, जे वंचित आहे, त्यांना शे अतिवृष्टी अनुदानाबाबत माहिती नाही.
तर तुम्हाला जर अजूनही दोन हजार तेवीस या वर्षाचं अतिवृष्टी अनुदान मिळालं नसेल तर आपण आपल्या तलाठी कार्यालय किंवा तहसील कार्यालयातून व्ही के नंबर घ्यावा. व्ही के नंबर घेतल्यानंतर आपले सरकार सेवा केंद्र म्हणजेच सेतू सुविधा केंद्रामध्ये जाऊन आपली के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करावी. के वाय सी प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर शेतकऱ्यांना त्या संबंधीची पावती मिळत असते. पावती मिळाल्यानंतर शेतकऱ्यांचं अतिवृष्टी अनुदान आठ ते दहा दिवसामध्ये त्याच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येतं. आणि जर तुमचे बँक अकाउंटमध्ये पैसे जमा झाले नसेल तर ते कशा पद्धतीने चेक करायचे याबाबत देखील मी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दाखवलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकरी बांधवांना देखील शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.